नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. एका वेगळ्या विषयावरती मुद्दाम हा Video तुमच्या समोर ठेवतो आहे. महान तबलावादक उस्ताद झाकीर हुसेन यांचं निधन झालं. त्यांना विनम्र श्रद्धांजली Analyser परिवाराच्या वतीने, समस्त शास्त्रीय संगीत रसिकांच्या वतीने, त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या अनंत अशा तरुणाई जी आहे की ज्यांनी त्यांच्या तबला वादनावरती निसीम असं प्रेम केलं. नुसतं हा एक श्रद्धांजलीवरती Video करावा असं नाही किंवा शास्त्रीय संगीतातला मी कोणी तज्ज्ञ नाही जेणेकरून उस्ताद झाकीर हुसेन यांचं प्रत्यक्ष ताल क्षेत्रामध्ये जे काही योगदान आहे त्याच्यावरती काही बोलावं. पण मला स्वतःच्या अनुभवातल्या ज्या अगदी माझ्या लहानपणापासूनचे एक दोन तीन प्रसंग आहेत आणि नंतर जो त्यांचा शास्त्रीय संगीतातला प्रवास पाहिला त्या निमित्तानं काही फार महत्त्वाचे मुद्दे तुमच्यासमोर ठेवायचे आहेत. एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीची गोष्ट आहे. जवळपास तीस बत्तीस वर्ष त्या गोष्टीला, चाळीस वर्ष जवळपास होत आहेत त्या गोष्टीला. परभणीला नूतन शिक्षण संस्थेचं एक छोटं सभागृह होतं, ज्याला प्लास्टरही केलेलं नव्हतं, नुसत्या विटा होत्या आणि त्याच्यामुळे त्याचा ऐको इको कदाचित तिथं कधी समस्या यायची नाही. छान सभागृह होतं आणि त्या ठिकाणी उस्ताद झाकीर हुसेन यांचा कार्यक्रम पंडित शिवकुमार शर्मा यांच्या बरोबरीनं होता. आम्ही अगदी लहान विद्यार्थी होतो तेव्हा शाळेतले आणि तेव्हा त्यांचा जो वावर प्रत्यक्ष मंचावरती बघितला. मध्यंतरामध्ये त्यांना काहीतरी चहा कॉफीसाठी जायचं होतं, जवळपास काही कॅन्टीन नाही काही नाही. माझ्या आजीचं घर त्या सभागृहाला लागून होतं आणि त्या ठिकाणी आम्ही जेव्हा गेलो आणि त्यांचं जे सगळा वावर होता, प्रत्यक्ष मंचावरचा एक कलाकार आणि अलिप्त राहायचा असं नसताना नवीन तरुणांशी विशेषतः गप्पा मारणं, विचारणं, माझ्यासारख्याला संगीतात संबंध नसलेल्या मुलाला की इतका छोटा मुलगा कार्यक्रमाला येतोय, तुम बेटा क्या करते हो, क्या पढ़ते हो, किंवा सही देत असताना आपलं नाव लिहायचं, त्या मुलाचं नाव लिहायचं, खाली तारीख टाकायची. ह्या सगळ्यातून एक गोष्ट घडली की जो एक संवाद प्रत्यक्ष शास्त्रीय संगीत म्हणून सर्वसामान्य लोकांपासून दूर आहे, ते काहीतरी वेगळं आहे, ते ऐकताना गांभीर्य लागतं, ते ऐकण्यासाठी म्हणून पण तुमच्या कानावरती काही संस्कार झाले पाहिजेत, असं सगळं जे काही तथाकथित त्या काळामध्ये होतं आणि एका मर्यादेमध्ये ऐकलं जायचं, त्याला पहिल्यांदा एका वेगळ्या अर्थाने लोकप्रियता देण्याचं काम ज्या कलाकाराने केलं त्या काळात, त्याच्यातलं एक महत्त्वाचं नाव म्हणजे उस्ताद झाकीर हुसेन. दुसरी गोष्ट अशी होती की सहवादक जो असायचा, मग तो तबला, तिथं स्वतः तबला वाजवायची किंवा अगदी संवादिनी वादक, हार्मोनियम पेटी म्हणतो ते सुद्धा, या सगळ्यांना दुय्यम स्थान होतं. अगदी पंडित जसराज इथं अशी आठवण सांगतात की गायकाला वरती बसवलं जायचं आणि बाकी वादक त्याच्या पायाशी किंवा खाली कुठेतरी बसवले जायचे आणि ते तबला वादक होते, त्यांना तो अपमान वाटला आणि आपण गायक होत अशा जिद्दीनं ते गायक झाले, अशी त्यांची कथा आहे.
झाकीर हुसेन सारख्यांनी कुठली गोष्ट केली असेल तर सहवादन जे करणारे आहेत ते काही दुय्यम नाही आहेत. भले ते म्हणजे मुख्य कलाकारच जे काही राग मांडायचा तो मांडत, ही गोष्ट बरोबर आहे. ह्यांना दुय्यम तुम्ही लेखू नका असा जो महत्वाचा मुद्दा होता आणि जी एक तशा अर्थाने ग्लॅमर त्यांनी सहवादनाला प्राप्त करून दिलं. सगळे चर्चा फक्त तबल्याची करतात, केवळ तबलाच नाही, अगदी त्यांच्यापेक्षा ज्येष्ठ असलेले आपल्याच परिसरातले पंडित आप्पा जळगावकर की ज्यांच्या बाबतीत असं पुलंनी कौतुकानं म्हटलं होतं की आप्पा बोटाने गातो. पण आता हे जे मुख्य गायक आणि त्याच्या बाजूला संवादिनी म्हणजे पेटी आणि तबला वादक यांच्या ब- संदर्भातली जी एक दुय्यम दृष्टिकोन होता तो बाजूला ठेवून त्यांनाही महत्त्व, त्यांचंही मोठेपण आणि वादनामध्ये जेव्हा जेव्हा मध्ये जागा मिळतात तेव्हा त्याचं सौंदर्य खुलवणे. काही वेळा आता उलटं व्हायला लागलंय, म्हणजे ह्याचा एक अतिरेक पण असा झाला की तबलाच जास्त वाजायला लागलाय किंवा एखादा संवादिनी वादकच असं काही वाजवून जातो की मुख्य गायकच परेशान होऊन जातो, ही वेगळी गोष्ट. पण झाकीर हुसेन यांचं हे महत्त्व आहे की जे सहवादन करणारे तेव्हाचे जे कलाकार होते त्या सगळ्यामध्ये जे प्रतिभावंत होते त्यांची प्रतिभा स्पष्टपणे नजरेस आणून देण्याचं आणि त्यांना एक महत्त्व देण्याचं काम झाकीर हुसेन यांनी केलं. अजून एक महत्त्वाची गोष्ट ज्याच्यासाठी मला झाकीर हुसेन यांचं योगदान महत्त्वाचं वाटतं, पंडित रविशंकर यांच्यापासूनच भारतीय शास्त्रीय संगीत अमेरिकेत किंवा युरोपमध्ये किंवा बाहेरसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जाणे, लोकांनी ऐकणे, त्याचं शास्त्र उलगडून दाखवणे, प्रसंगी त्याच्यासाठी काही फ्युजनचा वापर करून का होईना पण ह्या लोकांनी शास्त्रीय संगीत पोहोचवायचं जे काम केलं त्याचा एक थोडासा पुढचा टप्पा म्हणजे उस्ताद झाकीर हुसेन. झाकीर हुसेन यांच्या तबला वादनावरती फिदा झालेली तरुणाई, त्याचा एक फायदा त्या क्षेत्राला असा झाला. प्रत्यक्ष तबला वादनामध्ये काय आणि कशा पद्धतीनं बदल झाले ते त्याच्यातले तज्ज्ञ सांगू शकतील, किंवा मी अगदी आत्ताचं उदाहरण सांगतो. Maharashtra तला पहिला संगीत महोत्सव ज्यानं शंभर वर्ष पूर्ण केले, अंबडला दत्त जयंती संगीत महोत्सव, ज्याचं शंभरी ह्यावेळेस पूर्ण झाली आणि त्याच्यामध्ये पहिल्या सत्राचा जो शेवट पहिल्या दिवसाचा यशवंत वैष्णव ह्या तरुण तबला वादकाच्या तबल्यानं झाला, गायनाने नाही झाला किंवा कुठल्या मोठ्या कलाकाराच्या सतार सरोद शहनाई वादनाने झाला नाही, तर तबला वादनाने झाला. आणि हा यशवंत वैष्णव योगेश सामसी यांचा शिष्य म्हणजे उस्ताद झाकीर हुसेन यांच्या गुरुबंधूचा शिष्य, म्हणजे त्याच परंपरेतला, म्हणजे पंजाब घराण्याचा तबला ज्याला म्हणतात, की त्याचा एक अतिशय तरुण असा वादक की जो वाजवतो आहे आणि रात्री त्याच्यासाठी दोन एकशे दोन अडीचशे लोक बसून आहेत, त्याच्यातले जवळजवळ अर्ध्यापेक्षा जास्त हे तरुण आहेत. म्हणजे मी तुम्हाला उस्ताद झाकीर हुसेनचं उदाहरण सांगतो आहे एकोणीसशे एक्क्याऐंशी ब्याऐंशीचं, आणि आत्ता दोन हजार चोवीसमध्ये चाळीस वर चाळीस बेचाळीस वर्षाच्या या कालखंडामध्ये त्यांनी तेव्हा जे पेरलेलं होतं, आज तबला सोलो वादनासाठी त्या नजाकतीसाठी लोक बसून आहेत आणि एका संगीत महोत्सवाचा समारोप, नेहमीच समारोपाची मैफिली शिखर मैफिल समजली जाते आणि ज्येष्ठ कलाकार तिथे बसलेला असतो, ते बाजूला सारून ज्येष्ठ कलाकार आधी उल्हास कशाळकरांसारखे मोठे गायक सुद्धा आधी ज्यांचं सादरीकरण झालेलं होतं, ज्यांनी गायलेलं होतं. त्याच्यानंतर रात्री रोहन मुजुमदार सारखा मोठा बासरीवादक पण आधी वाजून गेला होता. हे सगळे निघून गेल्याच्या नंतर रात्री एक वाजता बसून दोन वाजेपर्यंत, अडीच वाजेपर्यंत लोकांना तबल्यावरती खेळवून ठेवण्याची जे एक कसब, जी एक प्रतिभा यशवंत वैष्णव सारख्याने प्राप्त केली, ही जी लोकप्रियता, लोकप्रियता हा शब्द खरं तर शास्त्रीय संगीतासाठी वापरू नये. मी असं म्हणेल की जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणं ह्या अर्थाने त्याची मूळ कुठंतरी झाकीर हुसेननी एकोणीसशे एक्क्याऐंशी ब्याऐंशी मध्ये परभणीला मी जे त्यांचा मी शाळकरी वयात असताना जो त्यांचं सादरीकरणाची त्यांची जी मैफिल ती होती ती बघितली. अजून एक मुद्दा जो मला वाटतं की जो मी परदेशातला सांगत होतो की परदेशामध्ये फार मोठ्या प्रमाणात शास्त्रीय संगीताच्या बाब भारतीय शास्त्रीय संगीताच्या बाबतीमध्ये एक आस्था निर्माण होणे. खरं तर एक भाग असतो की नुसते लोकप्रियता आहे, काहीतरी झटापट चालू आहे तबल्यावरती, बासरीवरती, गायनामध्ये आणि ते लोकांना आवडते, हा एक भाग झाला. पण शास्त्राच्या दृष्टीनं सुद्धा अतिशय गंभीर्यानं अभ्यास करणारे परदेशी अभ्यासक असो किंवा काही कलाकार की ज्यांनी भारतीय संगीताचा व्यवस्थित पद्धतीनं अभ्यास केला किंवा अगदी काही साधे असे पर्यटक रसिक सुद्धा आहेत. विन्सेंट पास्किनली हे आमच्या मित्राचं असं उदाहरण आहे की हा फ्रेंच पर्यटक गेले दहा वर्ष Maharashtra मध्ये येतोय आणि वेगवेगळ्या निमित्ताने मी नेहमी त्याच्यावरती बोलतो. तो जेव्हा ह्या शास्त्रीय संगीताच्या कार्यक्रमांना आवर्जून उपस्थित राहतो, अगदी मराठी भाषेतल्या भावगीतांचा कार्यक्रम गझलांचा असला तरी त्याचं म्हणणं असं की तो फील मला समजू शकतो. आणि विशेषतः वाद्य संगीताच्या बाबतीत, कारण की त्याला तर भाषाच नाहीये, त्यांना ते आवडायचं जास्त, नृत्य आणि वाद्य संगीतावरती त्यांचं विशेष प्रेम आहे. आणि तेही कुठलंही फ्युजन न करता विशुद्ध स्वरूपातलं आपल्याकडचं तबला वादन असो, सरोद सतार सारखं वाद्य असो, बासरीसारखं अप्रतिम वाद्य असो. अगदी आत्ताच परत मी त्याच अंबडच्या दत्त जयंती संगीत महोत्सवाचा उल्लेख करतो. बासरी आणि सहनाई यांचं सहवादनाचा एक प्रयोग पंडित राजेंद्र कुलकर्णी आणि पंडित प्रमोद गायकवाड यांनी केला आणि अतिशय सुंदर पद्धतीनं लोकांनी ते स्वीकारलं. विन्सेंट सारख्या या आमच्या परदेशी रसिक मित्राच्या आजच्या उदाहरणावरून मी परत पुन्हा चाळीस वर्षापूर्वीचं झाकीर हुसेन यांचं श्रेय की ज्यांनी हे संगीत परदेशामध्ये दिलं, त्याच्या आधी पंडित रविशंकर, ही दोन मोठी नावं आहेत त्याच्यामधले. अली अकबर यांच्या नावानं पण एक संस्था परदेशामध्ये कार्यरत आहे. ही काही मोजकी नावं अशी आहेत की ज्यांनी परदेशामध्ये आपलं संगीत लोकप्रियतेच्या अंगानं म्हणत नाही मी, तो भाग वेगळा, पण आपल्या संगीतासाठी गांभीर्याने विचार करण्याचं एक मोठं काम म्हणजे ते त्या लोकांच्या ह्याच्यामध्ये तुम्ही पेरू शकलात की भारतीय शास्त्रीय संगीत ही मोठी गोष्ट आहे. त्याच्यामध्ये झाकीर हुसेन यांचं योगदान आहे फार मोठं, फार मोलाचं आणि फार महत्त्वाचं आहे. शेवटचा मुद्दा आहे की जेव्हा एखादा मोठा कलाकार निघून जातो आपल्यातून, पोकळी असा शब्द वापरतो आपण, इतर ठिकाणी तो शब्द कधी कधी हास्यास्पद वाटतो, पण शास्त्रीय संगीतामध्ये खरंच आहे. प्रत्येक वादकाची एक शैली असते, भले तो त्या घराण्यातला असो. जयपूर घराण्याच्या गायिका आहेत म्हणून किशोरी आमोणकर आणि जयपूर घराण्याचेच आधीचे गायक आहेत म्हणून पंडित मल्लिकार्जुन मनसूर, पण दोघांची शैली एक येत नाही. प्रत्येक कलाकार हा त्याच्यातून काही एक निर्माण करत असतो, त्याच्यामुळे तो जाण्यानं ती पोकळी निर्माण होणार, ह्याच्यात हे आहेच, हे दुःख आहेच. पण दुसरं एक त्याच्यात समाधान आहे की फार मोठ्या प्रमाणामध्ये ते शैली आत्मसात करून नवीन काही करू पाहणारे यशवंत वैष्णवच्या रूपानं जेव्हा नवीन तबला वादक म्हणतो मी विशेषतः, आणि ते जे सोलो करतायत ते दिसतात आणि मग असं लक्षात येतं की जाकीरभाईंसारख्यांच्या तबल्याचा बोटांचा नाद ह्यांच्या पण बोटातून आता ऐकू येतो आहे. जाकीरभाईंना श्रद्धांजली म्हणून वाहिली लिहिलेली ही उसंतवाणी. निघून या गेला तबला नवाज, धादिंद आवाज शांत झाला. काय तुझी बोटे त्यांची चपळाई, वाटे नवलाई रसिकांना. तबल्याला होता दुय्यमतो भाव, तयाचे तू नाव वाढवले. तालवादकांसी मिळाली प्रतिष्ठा, तुझी तालनिष्ठा फळा आली. तुझ्या वादनाने वेडी तरुणाई, पेटे रोषणाई मनोमनी. नव्या बोटातून ऐकू येतो नाद, तुझे पडसाद उमटती. कांत म्हणे हीच श्रद्धांजली तुला, डग्गानी तबला मूक मूक, डग्गानी तबला मूक मूक. हा जो एक शेवटचा मुद्दा मी तुमच्या समोर ठेवतो आहे, नव्या बोटातून ऐकू येतो नाद, तुझे पडसाद, तुझा पडसाद उमटतो. खरंच आहे. मी परत जाकीरभाईंना श्रद्धांजली म्हणून त्याच आंबटच्या दत्त जयंती संगीत महोत्सवाचा उल्लेख करतो. या महोत्सवामध्ये ज्येष्ठांनी तर अतिशय चांगलं सादरीकरण केलं, ते तर ज्येष्ठच आहेत, त्यांच्याबद्दल काय बोलायचं. पंडित उल्हास कशाळकर असो, पंडित राम देशपांडे असो, जयतीर्थ मेवंडी असो, किंवा ज्या बासरी वादकांचा मी उल्लेख केला रोणू मुजुमदार आणि पंडित राजेंद्र कुलकर्णी असो, हे सगळे ज्येष्ठ होते. कथ्थक नृत्यांगना विदुषी नृत्यगुरू पार्वती दत्त असो, पण ह्यांच्या जोडीनं त्यांचे शिष्य किंवा तरुण जे आहेत ज्या पद्धतीनं आपला आविष्कार सादर करत होते. आज जाकीरभाईंना श्रद्धांजली अर्पण करत असताना मला परत परत दोन दिवसापूर्वी ऐकलेली यशवंत वैष्णवची ती अप्रतिम अशी मैफिल डोळ्यापुढे येते. कानात तो नाद भरून राहिलेला आहे की जो पडसाद जाकीरभाईंच्या बोटांचा आहे, म्हणजे ती शैली म्हणून नाही, वादनाच्या पोटी जी असलेली एक निष्ठा आहे, किंवा अतिशय ताकदीनं गाणारा ईश्वर घोरपडेसारखा तरुण गायक की जो ती मोठी परंपरा अभिषेकी बुवांची पुढे चालवत आहे, विजय कोपरकर त्यांचे गुरु, किंवा अभिषेक काळेसारखा नवीन गायक, त्याचे गुरु पण त्या मैफिलीमध्ये गायले, त्या महोत्सवात गायले जयतीर्थ मेवंडी आणि शिष्य अभिषेक काळे सुद्धा, किंवा सरोद वाजवणारा नितेश पुरोहित सारखा अतिशय तरुण की जो अगदी त्यांच्या घराण्याचे संस्थापक असलेले मय्यर घराणा असं आपण त्याला म्हणूयात, उस्ताद अल्लाउद्दीन खान साहेब.
तर अल्लाउद्दीन खां साहेबांच्या शैलीमधली एखादी धून आज सादर करतो आहे. म्हणजे ज्या महोत्सवाला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत आणि टीका केली जाते की तरुण कुठं आहेत, तरुणाई आजकाल येत नाही, त्या ठिकाणी एक तरुणच वादक समोर येतात, तरुणच गायक समोर होतात. पार्वती दिदींच्या शिष्या शीतल भामरे आणि सिद्धी सोनटक्के, अगदी तिथं सिद्धी कोवळ्या वयातली मुलगी अप्रतिम असा नृत्याविष्कार आपल्या गुरुच्या साथीनं जेव्हा मंचावरती सादर करते. आणि ह्या सगळ्यातून किंवा प्रमोद गायकवाड सारखे सनईवादक ज्येष्ठ असताना त्यांच्यासमोर शिवम तोडकर हा अगदी सतरा वर्षाचा मुलगा अप्रतिम अशी सनई याच महोत्सवात वाजून जातो. महोत्सव संपत असताना शेवटच्या दिवशी जाकीरभाईंच्या निधनाची वार्ता काय यावी आणि त्याच महोत्सवांमध्ये आम्ही चालवू हा पुढे वारसा असं आश्वासन देणारे नवीन प्रतिभावंत अशा तरुण कलाकारांचा आविष्कार काय समोर यावा, काय विलक्षण योगायोग आहे. जाकीरभाईंना विनम्र श्रद्धांजली. भारतीय संगीताची जी मोठी परंपरा या लोकांनी खांद्यावरून पुढे चालवली आणि आत्ताची तरुणाई ती पुढे नेत आहे, ही एक समाधानाची बाब आहे. आणि हे नवीन कलाकार ज्या पद्धतीनं आपला आविष्कार सादर करतील तीच खरी श्रद्धांजली केवळ झाकीरभाईच नाहीत तर त्या सगळ्या ज्येष्ठांना आहे. धन्यवाद.